नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
पंजाबमधील खेतला कडियाल येथे झालेल्या 19 वर्षाखालील इंडियन राऊंड आर्चरी प्रकारातील स्पर्धेत लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE Vita येथील 11वीची विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी सुहास तळेकर हिने उल्लेखनीय यश संपादन केले. तिची मणिपूर येथे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या शालेय राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेत निवड झाली. ईश्वरी तळेकर ही संयमी व उत्कृष्ट खेळाडू म्हणून ओळखली जाते. यापूर्वीही तिने विविध स्पर्धांमध्ये विजेतेपद मिळवत आदर्श शैक्षणिक संकुलाचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा कायम ठेवलाय. या संस्थेतून अनेक राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडले असून ईश्वरीची कामगिरी त्याला बळकटी देणारी आहे. या यशाबद्दल संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी ईश्वरीचं अभिनंदन केलंय. कार्यकारी संचालक PT Patil व प्राचार्य लतीफ मणेर यांचं तिला मोलाचं असं मार्गदर्शन लाभलंय. तसेच ईश्वरीच्या वडिलांचे प्राचार्य सुहास तळेकर आणि आई रजनी तळेकर यांचंही मोलाचं योगदान तिच्या घडणीत लाभलंय. ईश्वरीच्या या यशाबद्दल शिक्षक वर्ग, पर्यवेक्षक व विद्यार्थ्यांनी अभिनंदन करून आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा दिल्यात. Laxman Patil, 7 Star News, Vita.